महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने शिवतीर्थ पोवई नाका येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अपशब्द व्यक्त करणाऱ्या राहुल सोलापूरकर याच्या विरोधात आंदोलन करण्यात आले व त्यांना डुकराचे चित्र भेट करण्यात आले. यावेळी बोलत असताना महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे वक्ते अरबाज शेख म्हणाले की, राहुल सोलापूरकर ज्या विचारधारेला मानतात आणि ज्या विचारधारेतून येतात त्या विचारधारेने वारंवार छत्रपती शिवरायांची, छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवरायांच्या पराक्रमावर प्रश्न उपस्थित केले. म्हणून शेख यांनी आव्हान केले आहे, जर सोलापूरकरांकडे कोणत्याही पुराव्यामध्ये लाच दिली असा उल्लेख असेल तर त्यांनी तो जनतेसमोर आणावा, अन्यथा आठ दिवसाच्या आत माफी मागावी, नाहीतर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांची डुकराच्या रथातून वरात काढण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश वक्ता अरबाज शेख यांनी दिला. यावेळी सातारा जिल्हा ओबीसी काँग्रेसचे अध्यक्ष जगन्नाथ अण्णा कुंभार, विजय मोरे, स्वयंरोजगार विभाग काँग्रेस तालुका अध्यक्ष ओबीसी विभाग मुरलीधर पवार, संस्थापक अध्यक्ष घिसाडी समाज सामाजिक संस्था अमोल शिंदे, युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शरद मोरे, जावळी तालुका ओबीसी सरचिटणीस आसिफ नागार्जी हे मान्यवर उपस्थित होते.
आज आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं एक मनोविकृत माणूस असणाऱ्या राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवरायांच्याबद्दल चुकीची माहिती, चुकीचा इतिहास पसरवायचा प्रयत्न केला, त्यांच्या पराक्रमाला कमी लेखायचा प्रयत्न केला, अशा व्यक्तीचा निषेध आज आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि खास करून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही त्यांच्या त्यांना त्यांच्या घरासाठी ही डुकराची फ्रेम तर फ्रेम भेट देत आहोत. त्या राहुल सोलापूरकरांना आम्हाला एकच सांगायचे, पुरावे आहेत पुरावे आहेत म्हणून जर ते नाचत असतील तर त्यांना फक्त एकच बोलायचे, जर त्यांच्याकडे कुठला असा लिखित पुरावा आहे की ज्या पुराव्यामध्ये छत्रपती शिवरायांनी लाच दिली असा उल्लेख आहे तर त्यांनी त्यांच्यासमोर आणावा, अन्यथा त्यांनी आठ दिवसाच्या आत माफी मागावी. दिलगिरी व्यक्त तर त्यांनी केली, पण दिलगिरी व्यक्त करून होत नाही, त्यांनी छत्रपती शिवरायांची माफी मागावी. आणि जर त्यांनी असं नाही केलं तर येत्या आठ दिवसामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष त्यांची डुकराच्या रथातनं वरात काढेल. आज मला त्यांना एक सांगायचं आहे, लोकांना एक सांगायचं आहे, ज्या विचारधारेचं प्रतिनिधित्व बार राहुल राहुल सोलापूरकर करतात त्या विचारधारेनं वारंवार छत्रपती शिवरायांची विटंबना केलेली आहे, वारंवार छत्रपती शिवरायांवर धनाघात घालायचं काम ती विचारधारेनं केलेलं आहे. मी भारत मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सांगतो की ते शिवरायांच्या नावावर मतं मागतात, पण आज त्यांना मला एक सांगायचं आहे, शिवरायांच्या नावावर मतं मागत असताना आज इतके दिवस होऊन सुद्धा राहुल सोलापूरकरांवर गुन्हे का दाखल झाले नाही? त्यांच्यावर तातडीनं देशद्रोहाचा गुन्हा देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर दाखल करावा व त्यां असल्या व्यक्तीला जेरबंद करावं असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.